श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू पंचांगानुसार ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमा तिथीला वटसावित्री पौर्णिमा साजरी केली जाते. या दिवशी सावित्रीने तिचा पती सत्यवान याचे प्राण यमाकडून परत मिळवले होते. त्यामुळे सौभाग्यवती स्त्रिया या दिवशी वडाचं पूजन करतात आणि व्रतसुद्धा केलं जातं. यंदा 2025मध्ये वटपौर्णिमा ही 10 जूनला मंगळवारी आलेली आहे. वटपौर्णिमा तिथी सकाळी 11:35 सुरू होत असून या पौर्णिमा तिथीची समाप्ती 11 तारखेला दुपारी 1:13 संपत आहे. आता वटपौर्णिमेचा उपवास आपण सर्व स्त्रिया करत असतो. घरच्या घरी किंवा बाहेर वडाच्या झाडाजवळ जाऊन वडाची पूजा अतिशय साध्या सोप्या पद्धतीने कशी करावी, यासाठी काय साहित्य लागणार आहे, वटसावित्रीचा उपवास कसा करायचा असतो, या उपवासाला काय खायचं असतं, हा उपवास कधी सोडावा, याचबरोबर गर्भवती महिलांनी उपवास करावा किंवा वडाचं पूजन कसं करावं, या व्यतिरिक्त अजून तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओतून तुम्हाला मिळून जातील. जसं की मासिक पाळी संदर्भातील किंवा मासिक पाळीचा चौथा दिवस असेल तर 2 वेळा डोक्यावरून अगदी पाणी घेऊन पूजा करावी का, किंवा सूतक असेल, घरामध्ये कोणी बाळंतीण असेल तर अशा सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमधून मिळून जातील. वटपौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. सर्वात अगोदर स्नान करून उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. सूर्याला अर्घ्य देऊन झाल्यानंतर आपला दरवाजा स्वच्छ करून दारामध्ये एक छोटीशी का होईना पण तुम्ही रांगोळी काढायची आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. उंबरठ्याचं पूजन करायचं आहे आणि यानंतर आपल्या देवघरातील देवांचं पूजन करायचं आहे. देवपूजा तशीच राहू द्यायची, दार स्वच्छ करायचं नाही, उंबरठ्याचं पूजन करायचं नाही आणि डायरेक्ट स्वयंपाक किंवा वडाचं पूजन करायचं हे अतिशय चुकीचं आहे. त्यामुळे दार स्वच्छ करून दारात रांगोळी काढून त्यानंतर घरातील देवघरातील देवांची पूजा करूनच आपल्याला वडाची पूजा जी आहे तर ती करायची आहे. आता वडाची पूजा करण्यासाठी एखादा मोठा ट्रे असेल किंवा एखादं मोठं ताट असेल तर त्यामध्ये सर्व साहित्य तुम्हाला जमा करायचं आहे, काढून घ्यायचं आहे आणि यानंतर मग घराच्या आजूबाजूला किंवा तुमच्या सोसायटीमध्ये कुठे वडाचं झाड असेल तर तिथे आपल्याला पूजेसाठी जायचं आहे. सुरुवातीला बाहेर जाऊन पूजा कशी करायची हे सांगते आणि त्यानंतर मग घरातील घरात पूजा कशी करायची हे सुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. वटसावित्रीचा उपवास हा कसा करावा, तर वटसावित्रीचा उपवास हा वेगवेगळ्या भागांमध्ये, वेगवेगळ्या शहरांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने करण्याची पद्धत आहे. मग तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तर तशा पद्धतीने तुम्ही हा उपवास नक्कीच करू शकता. ज्या रूढी परंपरा आहे त्या पाळणं आणि त्यानुसार सणवार किंवा व्रत वैकल्य साजरं करणं हे आपलं प्रथम कर्तव्य असतं.
तर बघा, माझ्या माहितीनुसार वटसावित्रीचा उपवास करण्याच्या 3 पद्धती आहे. त्यातील पहिली पद्धत जी आमच्या भागामध्ये केली जाते ते म्हणजे वडाची पूजा करेपर्यंत उपवास धरला जातो. तुम्ही अगदी चहा घेऊ शकता, कॉफी घेऊ शकता किंवा एखादं फळ देखील घेऊ शकता, पण आपण कोणताही फराळाचा पदार्थ घ्यायचा नाही किंवा अजून काही खाल्ले जात नाही. डायरेक्ट वडाचं पूजन झाल्यानंतर जो काही आपण पूर्णावरणाचा स्वयंपाक केलेला आहे ते जेवण करूनच मग उपवास जो आहे तर तो सोडला जातो. पण मग तुम्ही आजारी असाल तर अशा वेळेस तुम्ही अगदी उपवासाचे पदार्थ खाऊन देखील हा उपवास करू शकता. दुसरी पद्धत म्हणजे आहे तर ती दिवसभर उपवास केला जातो. दिवसभर उपवासाचे फराळाचे पदार्थ खाल्ले जातात, चहा, दूध, कॉफी, फळं घेतली जातात आणि रात्री चंद्रोदय झाल्यानंतर उपवास सोडला जातो. बऱ्याच भागांमध्ये यानुसार हे व्रत केलं जातं. यापैकी बऱ्याच भागांमध्ये अगदी 24 तासाचा उपवास धरला जातो. म्हणजे हा वटसावित्रीचा संपूर्ण दिवस रात्रभर देखील उपवास धरला जातो. फराळाचे पदार्थ खाल्ले जातात आणि दुसऱ्या दिवशी वटपौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे. यानुसार किंवा बऱ्याच जणांकडे तर या दिवशी फक्त पाण्यावर हे व्रत केलं जातं आणि दुसऱ्या दिवशी जेवण करून हा जो उपवास आहे तर तो सोडला जातो. तर तुमच्या याच्यानुसार तुम्ही हा उपवास करू शकता. दुसरा प्रश्न म्हणजे तुम्ही प्रेग्नेंट असाल, गर्भवती असाल आणि अगदी तुम्हाला पहिला, दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा, सहावा महिना असेल, अशा वेळेस तुम्हाला जर वडाच्या झाडाची पूजा करायची असेल तर काय करावे? मग अशा वेळेस जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही वडाच्या झाडाची पूजा करू शकता. पण जर डॉक्टरांनी तुम्हाला बेड रेस्ट सांगितलेला असेल किंवा इतरही काही कॉम्प्लिकेशन असतील तर अशा वेळेस अगदी तुम्ही वडाची पूजा केली नाही तरी पण चालेल. घरीच तुम्ही पूजा वडाची करू शकता, पण मग वडाला जाण्याची देखील गरज नाही. आणि जर तुम्हाला करणे शक्य होत असेल तर तुम्ही आवर्जून जाऊन तिथे वडाची पूजा ही करू शकता. अगदी 6व्या महिन्यापर्यंत वडाची पूजा ही केली जाते असे म्हणतात. तसेच अगदी मासिक पाळीचा आपल्याला चौथा दिवस असेल, मग 2 वेळा डोक्यावरून पाणी घेऊन नंतर वडाची पूजा केली तर चालते का? तर बघा, भलेही तुम्ही 2 वेळा काय 10 वेळा जरी डोक्यावरून पाणी घेतलं आणि जर चौथ्या दिवशी तुम्हाला जर ब्लीडिंग सुरू असेल तर अशा वेळेस तुम्ही पूजा ही करू शकत नाही. आणि जर ब्लीडिंग सुरू नसेल तर अशा वेळेस तुम्ही पूजा केली तरी काही हरकत नाही. फक्त आपण डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण ही पूजा करायची आहे. तसेच मासिक पाळीचा पहिला, दुसरा, तिसरा दिवस आहे तर अशा वेळेस देखील आपल्याला फक्त व्रत करायचं आहे. वटसावित्रीचा उपवास तुम्ही करायचा आहे, पण आपल्याला वडाचं पूजन हे करता येणार नाही. तुमच्या घरातील इतर मंडळींना, जसं की तुमच्या सासूबाई असतील, तुमच्या जाऊबाई असतील, त्यांनी केलं तर चालतं, पण तुम्ही वडाची पूजा करू शकत नाही. बाहेर वडाच्या पूजेला जेव्हा आपण जातो तेव्हा एखाद्या ट्रेमध्ये किंवा ताटामध्ये सर्व साहित्य तुम्हाला घ्यायचं आहे. आता पूजा कशी करायची, याच्यासोबतचं काय साहित्य लागणार आहे तर ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. वडाच्या पूजेला जेव्हा आपण जातो तर तिथे गेल्यानंतर खाली बसायला एखादं आसन वगैरे घ्यायचं आहे तिथे असेल तर अतिशय उत्तम, पण बऱ्याच वेळेला आपण आपल्या घरातून घेऊन गेलो तर ठीक राहील. तर त्या आसनावर बसायचं आहे. जो काही आपण दिवा घेऊन गेलेलो आहोत तर तो दिवा सुरुवातीला लावून घ्यायचा आहे. अग्निदेवतेच्या साक्षीने ज्या काही आपण गोष्टी करत असतो तर त्याचं संपूर्णपणे पुण्यफळ हे आपल्याला मिळतं आणि देवी देवता त्याचा स्वीकार करतात. त्यानंतर 2 विड्याची पानं आपल्याला तिथे ठेवायची आहे. त्यावर थोडेसे गहू किंवा तांदूळ जे काही तुम्ही सोबत घेऊन गेलेले आहात तर ते थोडंसं ठेवायचं आणि त्यावर एक सुपारी ठेवायची आहे. ही सुपारी म्हणजे गणपती बाप्पा स्वरूप यांचा आपण सुरुवातीला पूजन करून घ्यायचं आहे. हळदी कुंकू अर्पण करून घ्यायचं आहे. यानंतर फूल अर्पण करून घ्यायचं आहे आणि आंब्याचा किंवा तुम्ही साखर वगैरे सोबत जी आपण नेलेली आहे त्याचा नैवेद्य दाखवून नमस्कार करून त्यानंतर आपल्याला वडाचं पूजन करायचं आहे. वडाचं पूजन करण्यासाठी सुरुवातीला थोडंसं पाणी त्या वडाच्या झाडाच्या बुंद्याशी अर्पण करायचं आहे. त्यानंतर थोडंसं दूध अर्पण करायचं आहे आणि परत थोडंसं स्वच्छ पाणी अर्पण करायचं आहे. यानंतर वडाच्या झाडाला हळद कुंकू लावून घ्यायचं आहे. यानंतर तुम्ही हार आणलेला असेल तर तो घालून घ्यायचा किंवा जी काही तुम्ही फुलं आणलेली असतील तर ती फुलं अर्पण करून घ्यायची आहे. आणि यानंतर मग आपल्याला जो काही आपण धागा आणलेला आहे तर तो धागा वडाच्या झाडाला आपल्याला 7 वेळा गुंडाळून घ्यायचा आहे. पांढरा सुती धागा असतो तर तो 7 वेळा क्लॉकवाईज आपल्याला प्रदक्षिणा घालून ओढून घ्यायचा आहे आणि धाग्याला शेवटी गाठ बांधायची नाही. तुमच्याकडे जर रीळ असेल तर ती तशीच ठेवायची पद्धत असते. तसेच तिथे अगोदरचे जे धागे आहे तर त्यामध्ये आपल्याला हा रीळ अडकून ठेवायचा आहे. आता काही ठिकाणी अगदी धागा तोडला देखील जातो, पण तो धागा तोडू नये असे म्हणतात. तसेच धाग्याला गाठ देखील मारायची नसते. धागा फक्त आपण तिथे अडकून द्यायचा असतो. वटसावित्रीची जी ओटी असते तर ती ओटी आपल्याला भरून घ्यायची आहे. वटसावित्रीची कथा ऐकायची आहे किंवा सांगायची आहे. तिथे बघा बऱ्याच जणी महिला असतात, ती कथा वाचत असतात किंवा कोणी तिथे वाचत असेल तर तुम्ही तिथे बसून ऐकली तरी सुद्धा चालेल किंवा तुम्ही वाचन करा, इतर महिलांनी ती ऐकली तरी सुद्धा चालते. वडाच्या झाडाखालीच वाचन करायचं आहे किंवा ऐकायचं आहे. त्यानंतर वडाची आरती करून मग आपल्याला आपलं आसन सोडायचं आहे किंवा तिथली पूजा वगैरे आपली पूर्ण झाली असं आपल्याला समजायचं आहे. वडाची आरती जी आहे ती तुम्हाला यूट्यूबवरती सहज मिळून जाईल किंवा गुगलवरती सुद्धा मिळून जाईल. आरती झाल्यानंतर तिथे 5 महिलांची तुम्ही ओटी भरू शकता किंवा तिथे 5 महिलांच्या ओटीमध्ये थोडेसे गहू आणि एक आंबा असं आपल्याला द्यायचं आहे. अगदी 5 महिलांना आपण सेमच द्यायचं आहे. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीने तुम्ही ओटी देखील भरू शकता. तसेच तिथे सावित्रीची देखील ओटी भरली जाते. आता या दिवशी काही ठिकाणी अगदी पतीचं औक्षण देखील केलं जातं. तुम्ही देखील पतीचं औक्षण करू शकता. तसेच आता घरी पूजा कशी करायची? आता सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला वडाच्या झाडाची फांदी ही चुकूनही तोडायची नाही. अगदी तुम्ही एखादं वडाचं झाड देखील घरी आणू शकता, त्याची पूजा करू शकता. त्यानंतर ते एखाद्या मंदिरामध्ये देखील लावून देऊ शकता. पण आपण वडाच्या झाडाची फांदी या दिवशी तोडायची नाही. आणि शक्यतो तरी वडाचं जे मोठं झाड असतं, 7 वर्षापेक्षा जास्त मोठं झाड, त्याचीच पूजा केली जाते. त्यामुळे शक्यतो बाहेर जाण्याचा प्रयत्न करा.
आणि जर तुम्हाला बाहेर जाणे शक्यच नसेल तर अशा वेळेस तुम्ही वडाच्या झाडाचा फोटो घरी आणायचा आहे आणि त्याची आपण पूजा करायची आहे. फक्त मनोभावे आपण पूजा करा. आपल्या घरात देखील सुख, शांती, समृद्धी नांदेल. आपल्याला देखील सावित्री देवीचा आशीर्वाद मिळेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.